मंडळी, चला तर मग आज आपण कांदा आणि ढोबळी मिरची ग्रेव्ही भाजी बघत आहोत. तर खूप छान अशी ही भाजी होते. आणि तर चला मग आपण रेसिपीला स्टार्ट करूया इथे. तर इथे मी अशा हिरव्यागार अशा ढोबळी मिरची घेतलेल्या आहेत 3, त्या मी अशा मोठ्या आकारामध्ये आता कापून घेत आहे. तुम्हाला हवे तर कोणत्याही आकारामध्ये तुम्ही कापून घेऊ शकता इथे. तर इथे मी या शेपमध्ये कापून घेतलेले आहेत. जेमतेम फक्त 2 माणसासाठी मी आता ही भाजी करत आहे, मी, माझे मिस्टर आणि माझा मुलगा. आणि इथे एक मला मोठा कांदा लागणार आहे, तो कांदाही असा मोठ्या आकारामध्ये मी कापून घेतलेली आहे, बघू शकता. आणि त्याचे असे भाग किंवा स्प्लिट्स करून घेतलेले आहेत, ते पदर मी असे सेपरेट्स करून घेतलेले आहेत कांद्याचे. आणि आता हे बाजूला करून ठेवूया. तर पहिल्यांदा आपण ग्रेव्हीसाठी तयार करूयात. आता ग्रेव्हीसाठी आपल्याला इथे 1 चमचा मी इथं लाल तिखट घेतलेले आहे. तुमच्याकडे मसाल्याचा असेल तर मसाल्याचंच वापरावे, नसेल तर चालेल, काही हरकत नाही. तर इथे मी आता 1 चमचा मीठ घेतलेले आहे, मीठ 1 चमचा घातलेला आहे, प्लस हिंगही चिमूटभर घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी इथे हळद 1 चमचा घेते, हळद 1 चमचा लागणार आहे इथे. मसाले तुम्ही तुमच्या पद्धतीने ॲड करू शकता गाईज, तुम्हाला कोणते मसाले वगैरे आहेत, कशी तुम्हाला त्या भाजीला टेस्ट वगैरे द्यायची आहे त्या पद्धतीने तुम्ही मसाला ॲड करू शकता. फक्त एवढंच काय, याची सेपरेट आपण अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. सेपरेट बाजूला ग्रेव्ही करून घेतला, पाण्यासोबत मिक्स करून घेतला तर ते खूप छान येते, भाजीला खूप थिकनेसपणा खूप छानपैकी येतो, मसाले असे फुलून जातात. तर मी इथे 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर किचन किंग मसाले नसेल तर तुम्ही गरम मसालाही वापरू शकता. खरं किचन किंग मसाल्याने त्या भाजीला खूप अशी छान टेस्ट येते, सो तुम्ही किचन किंगच मसाला वापरा हे मी तुम्हाला सजेस्ट करते. तर इथे तुम्ही बघितल्याप्रमाणे आता मी पाणी घालून घेत आहे, या मसाल्याची पेस्ट करून घेत आहे, तुम्ही बघू शकता गाईज. आता आपण कांदा आणि टोमॅटो असे मोठे मोठे 2 कांदे आणि एक मोठा टोमॅटो एकत्र असा मी वाटून घेतलेला आहे चॉपरमधून, तुम्ही बघू शकता. दोन्ही एकत्र असं मी वाटून घेतलेलं आहे चॉपरमधून, हवे तर तुम्ही सेपरेटही वाटून घेऊ शकता. तर आपण भाजीसाठी इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यासोबत मी आता इथे 2 चमचे तेलही ॲड केलेलं आहे. आणि तेल तापल्यानंतर मी अशी हिरवी मिरची बारीक चिरून घातलेली आहे. आणि हिरवी मिरची चांगली अशी या तेलामध्ये भाजल्यानंतर त्यामध्ये आपण जे चिरलेले होते ते कांदे आणि टोमॅटो असे एकत्र आपण याच्यामध्ये आता टाकणार आहोत. हवे तर तुम्ही सेपरेटही पहिला कांदा भाजून घेऊ शकता, नंतर तुम्ही टोमॅटोही ॲड करू शकता. खरं असं हे एकत्र घातलं ना तर ही वेगळी अशी टेस्ट येते, तुम्ही एकदा ट्राय करून बघा. कांदा आणि टोमॅटो असं मी एकत्र घातलेलं आहे आणि आता छानपैकी आपण भाजून घेणार आहोत. आणि या कांदा आणि लसूण छानपैकी मऊसूत लवकर भाजून येण्यासाठी आपण 1 चमचा मीठ टाकून ह्याच्यामध्ये आलं आणि लसूणची आता पेस्ट घालून मिक्स केलेली आहे. आपल्याला कांदा आणि टोमॅटो असं फुल लाल कलर येऊपर्यंत असं भाजायचं नाही, थोडंसं अर्धवट भाजल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट घालणार आहोत. खूप आपण असं भाजून लाल कलरपर्यंत आणायचं नाही. अर्ध्यावर ज्या वेळेला भाजलेला असतो कांदा त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट घातलेली आहे. लक्षात ठेवा, ही एक मोठी महत्त्वाची टिप आहे, ही भाजी करताना खूप महत्त्वाचं आहे. तर यासोबतच आपण आता इथे बेसन 1 चमचा घातलेला आहे. बेसननं या भाजीला खूप छानपैकी थिकनेस आणि खूप छान अशी मस्त टेस्ट येते आणि ग्रेव्हीही खूप छान होते, त्यामुळे मी इथे बेसन वापरलेलं आहे. बेसन छानपैकी भाजून गेल्यानंतर कांदा आणि टोमॅटोमध्ये आपण जी तयार केलेली पेस्ट होती मसाल्याची ती आपण याच्यामध्ये घालून हे छानपैकी असं पहिल्यांदा फ्राय करून घेणार आहोत कांदा आणि टोमॅटोसोबत. भाजीला आपण कसा व्यवस्थित फ्राय करू शकतो याच्यावर त्या भाजीची टेस्ट ठरलेली असते. सो तुम्ही कोणतीही भाजी करताना कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित भाजले जातील हे काळजी घ्यावी. आणि मी इथे आता आपण आता थोडं थोडं असं पाणी ॲड करूया. बेसन खाली भाजल्यामुळे भांड्याला असं थोडं चिकटलेलं असतं, त्यामुळे थोडंसं पाणी घालून ते मऊसूत करून घ्यायचं असतं, बेसन जे तळाशी लागलेलं असतं. आणि या पद्धतीने आपण आता हे 2 मिनिटासाठी थोडं छानपैकी असं उकळी येऊपर्यंत शिजून घेऊयात. आणि उकळी आल्यानंतर बघू शकता हे बुडबुडे आलेले आहेत. याच्यामध्ये मी आता कसुरी मेथी टाकलेली आहे. कसुरी मेथी अशी हातावरच क्रश करून टाकायची, म्हणजे त्या भाजीला खूप छान चव येते आणि थोडे मोठे मोठे जे पाने असतील तेही ते खूप छान चूर्ण होतील. आणि इथे मी हिरवीगार अशी कोथिंबीर धुवून आणि चिरून मी अशी टाकलेली आहे. या मसाल्यासोबत ते दोन्ही कसुरी मेथी आणि कोथिंबीर छानपैकी असं मिक्स करून घेऊ शकता. बघू शकता किती छान असं थिकनेस आलेला आहे या भाजीला. बेसन घातल्यामुळे भाजीला अशी खूप छान चव येते आणि थिकनेसही खूप छान येतो. इथे तुम्ही काजूऐवजी बेसन हे बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही हे बेसन वापरू शकता, खूप छान चव येते आणि असं बेसन असं वाटतच नाही या भाजीमध्ये. व्यवस्थित असं मिक्स करून घेतल्यानंतर 5 मिनटं आपण उकळी आणण्यासाठी ठेवूया. आणि आपण इकडे आता जो चिरलेला कांदा आणि जी ढोबळी मिरची होती ते थोडंसं असं तेल घालून आपण ते फ्राय करून घेऊयात. हे फ्राय केल्यामुळे भाजीला अशी छान चव येते आणि ढोबळी मिरचीचा वास आणि जो कांद्याचा वास जे फ्लेवर आहे ते भाजीमध्ये छानपैकी असं उतरून येतं, कच्चं कसं असं वाटत नाही आणि कांद्याचा देखील वास त्या भाजीमध्ये असा उग्र येत नाही. त्यामुळे पहिल्यांदा आपण 1 चमचा तेल घालून इथे ही भाजी ही ढोबळी मिरची आणि हा कांदा व्यवस्थित असा भाजून घेऊयात, तेलासोबत चटचटून घेऊयात. आणि तिकडे आपली जी ग्रेव्ही आहे ती शिजत आहे आणि इकडे आपण कांदा आणि ढोबळी मिरची ही भाजून घेत आहोत. दोन्ही ॲट अ टाईम होत आहे, टाईम वेस्ट नाही होत इथे. सो आता मी इथे बघू शकता छानपैकी असं फ्राय करून घेत आहे. थोडंसं कांद्याचा आणि ढोबळी मिरचीचा थोडासाच कलरचं चेंज झाल्यानंतर आपण इथून बंद करायचं आहे किंवा गॅस फ्लेम ऑफ करायची आहे. आणि आपण इथे ढोबळी मिरची हा कांदा भाजून घेतलेला आहे, असा थोडाफार, जास्त नाही, बघू शकता थोडाफार कलर चेंज झालेला आहे. तर मी इथे आता ही गॅस फ्लेम बंद करून आपण ग्रेव्हीकडे वळूया. आणि मग चला तर आता इथे गॅस फ्लेम बंद केलेली आहे मी आणि इथे ग्रेव्ही बघूया आपण शिजलेली आहे, छान असे बुडबुडे आलेले आहेत. तेल हे मी जोमानेच वापरते गाईज, तेल जास्त वापरत नाही मी. सो असं तेल असं जास्त दिसून येत नाही भाजीला माझ्या कोणत्याही, तुम्ही बघू शकता. आणि आपण जो भाजलेला कांदा आणि ढोबळी मिरची होती ती आपण आता या ग्रेव्हीमध्ये घालून छानपैकी असं मिक्स करून एकत्र घेणार आहोत. आणि लगेचच आपण इथे चिमूटभर साखर, फक्त चिमूटभर मी अशी बोललेली आहे, ती घालूया. आणि अर्धा कप दही घातलेला आहे. दही हे इथे फाटणार नाही कारण आपण बेसन ॲड केलेलं होतं, त्यामुळे दही फाटून जाणार नाही हे मी गॅरंटी देते. आणि तसंच दही हे आपण छानपैकी भाजल्यानंतर ग्रेव्हीसोबत मिक्स केल्यानंतर आपण इथे पाणी घालत आहोत. पाणी हे आपल्या कन्सिस्टन्सीप्रमाणे घालावेत, आपल्याला जेवढं हवे तेवढं पाणी आपण घालू शकता. 1 चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आपण आता ही भाजी छानपैकी मंद आचेवर शिजू देऊया. झाकण लावून एक 7-8 मिनिटासाठी ही भाजी शिजू देऊयात. खूप अशी छान चव येते या भाजीला, एकदा ट्राय नक्की करा गाईज. आणि रेसिपी आवडली असेल तर पुन्हा प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि शेअर प्लीज प्लीज करू शकता. आणि ही 7-8 मिनिटानंतर भाजी बघा किती छान दिसत आहे. खूपच छान अशी ढोबळी आणि कांदा मिरचीची भाजी तयार झालेली आहे. भाजी बघून तुम्हीच अंदाज लावू शकता की किती छान चव असेल ह्या भाजीची. तर ट्राय नक्की करा प्लीज प्लीज. आणि ही रेसिपी पूर्णपणे बघण्यासाठी सर्वांना खूप खूप धन्यवाद मंडळी.